त्याच्या अगोदर
वाड्यातील पाली येथे भर रस्त्यात एका वयोवृद्ध महिलेची सोनसाखळी चोरून पसार झालेल्या चोरट्यांच्या वाडा पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत.
किरकोळ येऊ का? लाईट येते ना डोळ्यावर, किरकोळ येतो. ते मागे सरांचा पण येईल ना मी.
मागील आठवड्यात या सोनसाखळी चोरट्यांनी रस्त्यात एका महिलेची सोनसाखळी चोरून हे चोरटे बाईकवरून पसार झाले होते.
थांब ना.
त्यानंतर परिसरात लागलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या आधारे वाडा पोलिसांनी चार आरोपींना अटक केली असून या चारही चोरट्यांनी याआधी देखील अशाच पद्धतीने सोनसाखळी चोरी केल्याची कबुली दिली आहे. वाडा येथे वयोवृद्ध महिलेच्या गळ्यातील चोरलेली सोनसाखळी वाडा पोलिसांनी तक्रारदार महिलेला परत केली असून या चोरट्यांकडून आणखीन काही मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
भैया जा आतमध्ये.
वाडा पोलीस स्टेशनकडील तपास पथकाने गेल्या महिन्यामध्ये जे चेन रॉबरीचे आरोपी पकडले, हे गुन्हे आमच्याकडच्या पालीफाटा आणि विक्रमगड या ठिकाणी झाले होते. गुन्हा झाल्यानंतर ज्या तक्रारदार आजी आहेत त्यांचं वय जास्त होतं, त्यांना मग आरोपींचं व्यवस्थित वर्णन सांगता येत नव्हतं, कसा प्रकार झाला याच्या बाबतीत त्या घाबरून गेल्या होत्या. परंतु घटनास्थळी भेट दिल्यानंतर आमच्या तपास पथकाने त्या ठिकाणी ते कुठल्या दिशेत गेले असावेत याचा अंदाज घेत त्या परिसरातले संपूर्ण रस्त रस्त्यावरचे एक एक सी सी टी व्ही सखोल तपासले. सी सी टी व्ही तपासत असताना पेट्रोल पंपावर एक ठिकाणी आणि विक्रमगडमध्ये एक ठिकाणी असे त्यांचं ट्रेसिंग पूर्ण आम्हाला मिळालं आणि त्या ठिकाणी ज्या आरोपींचं वर्णन मिळालं त्याच्या आधारे पुढे ते कुठल्या दिशेत गेले असतील याच्यासाठी मनोरकडे जाणाऱ्या रस्त्यावर आणि त्यानंतर पुढे बोईसरकडे जाणाऱ्या रस्त्यावर अनेक सी सी टी व्ही तपासल्यानंतर त्या आरोपींचा माग लक्षात आला आणि त्याच्या आधारे पुढे कौशल्याने बातमीदार मिळवून त्या आरोपींना आमच्या तपास पथकाने अटक करून त्यांच्याकडून सर्व मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. धन्यवाद.